हो, हे बघा मित्रांनो, हे घोडबंदर रोडवरती असलेलं चौपाटी आहे, जी घोडबंदर खाडीच्या साईडला आहे. हे बघा, दोन हॉर्स वगैरे एकदम खूप छान अशा पद्धतीने त्यांनी सजावट केलेली आहे. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौपाटी म्हणून नाव दिलेलं आहे याला. आणि तुम्ही आले तर नक्की आवश्यक भेट द्या या चौपाटीला. हे ठाण्यावरून घोडबंदर रोडला तुम्ही फाउंटन हॉटेल किंवा गुजरात साईडला जात असताना मीरा भाईंदर त्या साईडला तर राईट साईडला लागते चौपाटी म्हणून. खूप छान अशी चौपाटी बनवली, स्वच्छ वगैरे पण आहे. आणि हे बघा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, हे असं खूप छान असं पर्यटन स्थळ म्हणून पण बनवलेलं आहे इथं आणि चांगला व्ह्यू वगैरे आहे. तुम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर एकदम टच असे खाडी टचला लागूनच असं बनवलेलं आहे याने, छान असं दिसते. पुढे गार्डन वगैरे पण आहे त्या साईडला. आणि इकडे जहाज बोट जट्टी पण आहे, म्हणजे असं जहाजाने पण तुम्ही सफर करू शकता. पण आता सध्या बोट बंद आहे. हे बघा, असे घोड्यांचे खूप छान असे दोन घोडे उभे केलेले आहेत आणि स्वच्छ पण आहे चांगलं. हे बघा किती भारी व्ह्यू आहे, खूपच छान असं दिसते बघा हे व्ह्यू बघा असं. तर मित्रांनो नक्कीच या. हे बघा, एकदम असं समुद्र आपल्या खाडी साईडला लागूनच असं याने ते बांधकाम केलेलं आहे, म्हणजे लगेच दिसते असं जवळ गेल्याच्या नंतर. हे बघा, फक्त काळजी घ्यावी, जिथं त्यांनी सेफ्टीसाठी बॅरिगेट वगैरे लावलेले आहेत तिथेच जावा, कारण लगेच खाडी लागल्यामुळे अतिशहाणपणा केल्याने माणूस पडू पण शकते आतमध्ये. आणि हे बघा किती छान असं दिसते. जहाजीने प्रवास केला की अगदी असं वाटतं की ते डिस्कवरी चॅनलमध्ये दाखवतात त्या प्रकारे दिसते, एकदम मस्त. बघा मित्रांनो, पावसामध्ये असं आणखीन बरं वाटते बघायला हे. तिकडे बघा जहाज वगैरे दिसते तिथे, पण ती त्यांची मासेमारी किंवा तिथल्या लोकांची असेल, परंतु जे प्रवाशासाठी आहे ती बंद आहे सध्या. हे बघा इकडे काय काम चालू आहे वाटते, जहाज आहे तर त्यांच्याच आहेत वाटते, पण प्रवाशासाठी असतात त्या आता सध्या पावसामुळे बंद आहेत कदाचित. तर हे बघा खूप छान आहे मित्रांनो, नक्की या घोडबंदर रोड रोडवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं चौपाटी म्हणून आहे. बघा मित्रांनो, छान आहे, आवश्यक या, आपल्याला नक्कीच आवडेल. आणि काही जास्त लांब नाही आहे, रोड टचलाच आहे. आतमध्ये पार्किंग वगैरेची पण सुविधा केलेली आहे, खूप छान असं पार्किंग मोठी पण आहे.
मुलांना आपल्या कधी इकडं रस्त्यानं असलं तर मनोरंजन म्हणून खूप छान आहे, बरं वाटते, जरा फ्रेश मूड होते. ज्यांना टेन्शन वगैरे आहे त्यांनी नक्कीच या, इथे बसून थोडं गप्पा गिप्पा मारा मित्रांसोबत. बघा इकडे गार्डन वगैरे आहे, त्या साईडला ही पार्किंग आहे सगळी, काय खूप मोठी पार्किंग अशी दिलेली आहे. तर आवश्यक या ठाणा घोडबंदर रोड. चला.